आयला. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मी गावी आलोय आणि आज आम्ही भात लावणीला सुरुवात करणार आहोत. तर असाच आजच्या दिवसभराचा एक रँडमली व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओमध्ये फार मजा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. तर पाहू शकता मंडळी, हे आहे आजचा नाश्ता. कुरडूची भाजी, काजू बटाटा भाजी, चटणी, लोणचं आणि भाकरी. तर या आता मग. तर मंडळी पाहू शकता, लावणी लावायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता पहिल्यांदा हे जे गवत दिसतंय, एक्स्ट्राचं जे गवत दिसतंय ते आपण पहिल्यांदा काढून घेऊ, म्हणजे आपल्याला ट्रॅक्टर चालवायला सोपं जाईल.
बसून घेवा खाली.
हो, ते भडेकर इले म्हणून बोलावतात.
हा.
चार पाच भांगे आम्ही लावलेत. भांगे म्हणजे मळी आहे, ही जी मळी असते त्याला भांगे बोलतात आमच्याकडे. तर चार पाच लावलेत, आता बाकीचे उद्या लावू. आणि मंडळी, दुसरा विकेट गेलेला आहे इथे आणि प्रेक्षक बसले आहेत. वो आयला.
येस!
आणि पाहू शकता, शब्दात एक्सप्रेस नाही करू शकत एवढी ग्रेट फिलिंग. येस.
शुभ सकाळ मंडळी. तर फायनली इंडिया T20चा वर्ल्डकप जिंकलेली आहे. तर ऑलमोस्ट हरलेली मॅच, 30 बॉल 30 रन. मी तर म्हटलं आता मॅच संपलीच, साऊथ आफ्रिका जिंकलीच. पण जी बॉलिंग टाकली आहे आपल्या फास्ट बॉलरने, फार मजा आली मॅच पाहायला. तर चला तर आज लावणीचा दुसरा दिवस आहे, जाऊयात मदत करायला सर्वांना. आणि काल तेवढे भांगे लावून झालेत आणि आज हा इथून सुरुवात केली आहे. हे मम्मीला आपण उचलूया. हे आपण उचलला आहे. अजून एक दिवसाची लावणी आमची शिल्लक आहे. बहुतेक उद्या किंवा परवा होऊन जाईल. तर श्रद्धा आपल्यासाठी काहीतरी बनवते. तर मंडळी, श्रद्धाने आपल्यासाठी गरम गरम कटलेट बनवलेत आणि एक नंबर झालेत. मी खाऊन बघितली, टेस्ट केली, जबरदस्त झालेत, विषयच नाही. तर काय काय टाकलंय त्याच्यात सद्दू?
सांगितलं होतं ना.
<laughs> विचारू नको म्हणते. आपल्यासोबत काका आजोबा बसलेत. तर काका आजोबा, तुमका मुंबईत राहूक आवडता की गावात?
गावात.
का हो?
गाव चांगला.
मुंबई चांगली नाही?
चांगली नाही ना, मुंबई चांगली आहे, पण फिरायला भेटत नाही ना. गावात कुठे मी तिकडे भाकरी खायचं असेल तर तिथे बसून खातो.
हा,
सर्व दिसतात दुनिया.
हो, पाहू शकता तुम्ही, काका आजोबा म्हणतात मी भाकरी तिथे पायरीवर बसून खातो, सर्व दुनिया दिसते.
रावात.
मुंबईमध्ये कसं सर्व कोंडलेल्या रूम, त्याच्यामध्ये बसून खावं लागतं, बरोबर ना?
हां.
मासे बिशे खालात की नाही वाळातले?
नाही, दोनदा खाली.
नाही, आता नाही म्हणतात, आता म्हणतात दोनदा खाले.
अहो, एकदा खाल्ले, गावची हवा हवा चांगली असतात.
मी गेलो नाही. गावचा हवामान चांगला आहे मुंबईपेक्षा.
हा, मग तुम्हाला काय आवडतं, मासे, खेकडे?
काय खेकडे आवडतात.
अच्छा, खेकडे आवडतात. मग तुमच्या जावई बापूंनी दिले की नाही तुम्हाला खेकडे यावर?
दिले होते एकदा.
तर तुम्ही शेती बिती करतास की?
नाही, बसून असतो.
<laughs>
<laughs>
वैभवान कधी खेकडे आणणार होते?
एकदा पाठवलं ना.
कधी म्हणतात जावई बापूंनी खेकडे पाठवले होते, पण मावशी आजी म्हणते नाही पाठवला नव्हते. कधी पाठवला नव्हते हो?
आताचे नाही रे, ते कधी
मग कधी गेल्या वर्षी पाठवलेले सांगतात.
मे महिन्यात.
मे महिन्यातले नाही विचारायत, मी पावसातले विचारतोय.
पावसाळ्यात नाही.
का पाठवले पाहिजे होते ना, इथे जवळ राहतात तुमचे जावई बापू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
अरे.
Thank you.
Thank you.